नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 7वी, विषय भूगोल, प्रकरण 11वे, समोच्च रेषा नकाशा आणि भूरूपे. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास संपूर्ण स्वाध्याय, प्रकरणामध्ये दिलेले उपप्रश्न आणि गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर व्यवस्थित प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये प्रश्न पहिला, समोच्चतादर्शक नकाशाचा वापर कोणाकोणाला होतो? उत्तर, समोच्चतादर्शक नकाशाचा वापर पर्यटक, गिर्यारोहक, भटकंती करणारे, संरक्षण दलातील अधिकारी, सैनिक इत्यादी व्यक्तींना होतो. दुसरा प्रश्न आहे, समोच्च रेषाच्या निरीक्षणावरून काय लक्षात येते? उत्तर, समोच्च रेषांच्या निरीक्षणावरून पुढील बाबी लक्षात येतात. 1. एखाद्या ठिकाणाची समुद्रसपाटीपासूनची उंची. 2. संबंधित ठिकाणाला वेगवेगळ्या दिशांनी असलेल्या उतारांचे स्वरूप. तसेच एखाद्या प्रदेशातील समान उंचीवर असलेली ठिकाणे. तिसरा प्रश्न आहे, शेतकऱ्यांना समोच्च रेषा नकाशांचा उपयोग कसा होईल? उत्तर, शेतकऱ्यांना समोच्च रेषा नकाशांचा उपयोग पुढीलप्रमाणे होईल. 1. सखोल शेतीसाठी कमी उंचीवरील योग्य जागेची निवड करण्यासाठी, मळ्याच्या शेतीसाठी डोंगर उतारावरील योग्य जागेची निवड करण्यासाठी, पावसाचे पाणी उंचीवरील प्रदेशातून कोणत्या दिशेने वेगाने खाली येईल व कोणत्या दिशेने संथ गतीने खाली येईल याविषयीचा अंदाज बांधण्यासाठी इत्यादी. प्रश्न चौथा आहे, प्रदेशातील भूरूपाचे व उंचीचे वितरण कशाच्या साहाय्याने दाखवता येते? उत्तर, प्रदेशातील भूरूपाचे व उंचीचे वितरण समोच्चतादर्शक नकाशाच्या साहाय्याने दाखवता येते. अशा प्रकारे आपण प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामध्ये पहिलं विधान आहे, समोच्च रेषा एकमेकींच्या जवळ असतील तर तेथील उतार रिकामी जागा असतो. उत्तर, तीव्र. समोच्च रेषा एकमेकींच्या जवळ असतील तर तेथील उतार तीव्र असतो. दुसरा आहे, नकाशावर समोच्च रेषा रिकामी जागाचे प्रतिनिधित्व करतात. उत्तर, समान उंचीच्या ठिकाणांचे. नकाशावर समोच्च रेषा समान उंचीच्या ठिकाणांचे प्रतिनिधित्व करतात.
तिसरं विधान आहे, रिकामी जागातील अंतरावरून उताराची कल्पना करता येते. उत्तर, समोच्च रेषातील अंतरावरून उताराची कल्पना करता येते. चौथं विधान आहे, दोन समोच्च रेषातील अंतर कमी असते तेथे रिकामी जागा तीव्र असतो. उत्तर, उतार. दोन समोच्च रेषातील अंतर कमी असते तेथे उतार तीव्र असतो. अशा प्रकारे आपण प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा आहे, खालील नकाशातील भूरूपे ओळखा. या ठिकाणी एक नकाशा दिला आहे, त्या नकाशातील भूरूपे आपल्याला ओळखायचे आहेत. नकाशातील भूरूपे आहेत नदीच्या खोऱ्याचा मैदानी प्रदेश, डोंगराळ पर्वतीय प्रदेश, शिखर. अशा प्रकारे आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केला आहे. आता आपण प्रकरणामध्ये दिलेल्या उपप्रश्नाचा अभ्यास करूया. या ठिकाणी पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 72 वर 11.1 अ भूपृष्ठाची प्रतिकृती आणि 11.1 ब समोच्च रेषांचा नकाशा दिला आहे. वरील आकृतीत 11.1 अ मध्ये भूपृष्ठाची प्रतिकृती दाखवली आहे. तिचे काळजीपूर्वक निरीक्षण करा व खालील प्रश्नांची उत्तरे द्या. तर त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, सदर प्रतिकृतीत कोणकोणती भूरूपे दिसत आहेत? उत्तर, सदर प्रतिकृतीत उंचवटे, डोंगररांगा, दर्या, सपाट प्रदेश आणि नदी प्रणाली ही भूरूपे दिसत आहेत. दुसरा प्रश्न आहे, या प्रत्येक भूरूपासाठी वापरलेले रंग कोणते? उत्तर, या नकाशाच्या संदर्भात हिरवा रंग खालच्या उंचीच्या प्रदेशांसाठी, पिवळा फिकट तपकिरी रंग मध्यम उंचीच्या प्रदेशासाठी पठार आणि गडद तपकिरी रंग उंच प्रदेशांसाठी म्हणजे डोंगर आणि पर्वतांसाठी वापरला गेला आहे. तर निळ्या रेषा नद्या दर्शवतात. आता आकृती 11.1 ब मधील नकाशाचे निरीक्षण करा व खालील प्रश्नांची उत्तरे द्या. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, नकाशामध्ये काय काय दिसत आहे? उत्तर, नकाशामध्ये पुढील बाबी दिसत आहेत: भूरूपांची उंची, भूरूपांचे उतार, भूरूपांच्या उताराची दिशा, भूरूपांचा विशिष्ट दिशेतील विस्तार इत्यादी. दुसरा प्रश्न, नकाशात दिसत असलेल्या डोंगररांगाची सर्वसाधारण दिशा कशी आहे? उत्तर, नकाशामध्ये दिसत असलेल्या डोंगररांगाची सर्वसाधारण दिशा पूर्व पश्चिम दिसत आहे. तिसरा प्रश्न, नकाशातील कोणत्या दिशेस सपाट प्रदेश आहे? उत्तर, नकाशातील दक्षिण दिशेस सपाट प्रदेश आहे. चौथा प्रश्न आहे, नकाशातील रेषांचे कमीत कमी व जास्तीत जास्त मूल्य किती आहे? उत्तर, नकाशातील रेषांचे कमीत कमी मूल्य 600 मीटर व जास्तीत जास्त मूल्य 800 मीटर आहे.
पाचवा प्रश्न आहे, ही मूल्य काय दाखवत असावीत? उत्तर, ही मूल्य संबंधित ठिकाणांची समुद्रसपाटीपासूनची उंची दाखवत असावीत. सहावा प्रश्न आहे, या नकाशात व तुम्ही अगोदर पाहिलेल्या प्रतिकृतीमध्ये काही साम्य आहे का? असल्यास ते कोणते? उत्तर, या नकाशात व पाठ्यपुस्तकातील 11.1 अ मध्ये दिलेल्या प्रतिकृतीमध्ये साम्य आहे. प्रतिकृतीमध्ये वेगवेगळ्या रंगाच्या साह्याने दाखवलेली भूरूपे व नकाशात समोच्चता रेषांच्या साह्याने दाखवली आहेत. सातवा प्रश्न आहे, कोणती आकृती अधिक माहिती देते व ती माहिती कोणती? समोच्च रेषा नकाशा ही आकृती अधिक माहिती देते. ही आकृती भूपृष्ठाची प्रतिकृती या आकृतीप्रमाणेच वेगवेगळी भूरूपे दर्शवते. याशिवाय ही आकृती संबंधित भूरूपाची समुद्रसपाटीपासूनची उंची, भूरूपास वेगवेगळ्या दिशांनी असलेल्या उतारांचे स्वरूप इत्यादी अधिक माहिती देते. आठवा प्रश्न आहे, तुम्ही तयार केलेला बटाटा टेकडीचा आराखडा व या नकाशात काही सारखेपणा आहे का? उत्तर, आम्ही तयार केलेला बटाटा पर्वताचा आराखडा व या नकाशात मोठ्या प्रमाणात सारखेपणा आहे. अशा प्रकारे आपण भूपृष्ठाची प्रतिकृती आणि समोच्च रेषांचा नकाशा यावर आधारित काही प्रश्नांची उत्तरे लिहिली आहेत. आता पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 72वर जरा डोके चालवा यावर आधारित एक प्रश्न आहे. तो प्रश्न आहे, तुम्ही एखादे भूरूप समोच्च रेषांच्या आधारे पाहता तेव्हा त्या भूरूपाकडे तुम्ही कोठून पाहता? उदाहरण, नकाशात समोच्च रेषांच्या साह्याने एक टेकडी दाखवली आहे. या टेकडीकडे तुम्ही कोठून पाहता आहात? उत्तर, तुम्ही एखादे भूरूप समोच्च रेषांच्या आधारे पाहता तेव्हा त्या भूरूपाकडे तुम्ही वरून पाहता. उदाहरण, नकाशात समोच्चता रेषांच्या साह्याने एक टेकडी दाखवली आहे. या टेकडीकडे तुम्ही वरून पाहत आहात. आता पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 73वर 11.3 अ सासवड कऱ्हा खोरे प्रतिकृती आणि 11.3 ब सासवड कऱ्हा खोरे नकाशा अशा आकृत्या दिल्या आहेत. आकृती 11.3 अ मध्ये एक प्रतिकृती दिली आहे. प्रतिकृतीमधील उत्तर भाग मुळा मोठा नद्यांच्या खोऱ्याचा आहे. त्यानंतर कात्रज, दिवेघाट ही डोंगररांग पश्चिमेकडून पूर्वेकडे विस्तारलेली दिसत आहे. त्या पलीकडे कऱ्हा नदीच्या खोऱ्याचा काही भाग दिसत आहे. वरील प्रतिकृती व त्या खाली दिलेल्या समोच्च रेषा नकाशाची आकृती 11.3 ब काळजीपूर्वक निरीक्षण करा व खालील प्रश्नांची उत्तरे द्या. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, नकाशात पुरंदर किल्ला कोणत्या दिशेला आहे? उत्तर, नकाशात पुरंदर किल्ला दक्षिण दिशेला आहे. 2. नकाशातील कऱ्हा नदीच्या वाहण्याची दिशा कोठून कोठे आहे? उत्तर, नकाशातील कऱ्हा नदीच्या वाहण्याची दिशा पश्चिम दिशेकडून पूर्व दिशेकडे आहे.
तिसरा प्रश्न, नकाशात कोणत्या बाजूला डोंगररांग नाही? उत्तर, नकाशात पूर्व बाजूला डोंगररांग नाही. चौथा प्रश्न आहे, नकाशातील कोणता भाग आपल्याला प्रतिकृतीत दिसत नाही? तो का दिसत नसावा? उत्तर, नकाशातील भूरूपांची उंची, भूरूपांचे उतार, भूरूपांच्या उताराची दिशा इत्यादी भाग प्रतिकृतीत दिसत नाहीत. प्रतिकृती तयार करताना गणिती पद्धतीचा वापर केला गेला नसल्यामुळे नकाशातील संबंधित भाग आपल्याला प्रतिकृतीत दिसत नाही. पाचवा प्रश्न आहे, कात्रज दिवेघाट या डोंगररांगेची उंची कोणत्या दिशेने वाढत गेली आहे? उत्तर, कात्रज दिवेघाट या डोंगररांगेची उंची पूर्व दिशेकडून पश्चिम दिशेकडे वाढत गेली आहे. सहावा प्रश्न आहे, उंच डोंगररांगा कोणत्या दिशेला आहेत? उत्तर, उंच डोंगररांगा दक्षिण दिशेला आहेत. अशा प्रकारे आपण प्रकरणामध्ये दिलेले उपप्रश्न अभ्यासले आहेत. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तर लिहा. समोच्च रेषा म्हणजे काय? समोच्च रेषा एकमेकांना छेदतात का? या प्रश्नाची उत्तरे सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाकायची आहे. अशा प्रकारे आपण वर्ग 7वी विषय भूगोल प्रकरण 11वे समोच्च रेषा नकाशा आणि भूरूपे या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय, प्रकरणामध्ये दिलेले उपप्रश्न तसेच गृहपाठ पाहिला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.